Hi hello friends, Usha's recipe and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे ना गटारी आहे, त्याच्यामुळे आमच्या घरी आज आम्ही ना खेकडे आणलेले आहेत. चिकन मटन तर आपण नेहमीच खातो, पण खेकडे खाण्याचा जो बेत आहे ना हा आजच्या दिवशी तर अप्रतिम एकदम मस्त ना. खूप आवडीने मी खेकड्याचा रस्सा बनवलेला आहे आणि तो देखील तुम्हाला आवडेलच. तर नक्कीच या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहात आज आपण खेकड्याचा रस्सा कसा बनवलेला आहे. आणि जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि चला या लवकर लवकर तुम्ही पण खेकड्याचा रस्सा खायला. गटारी स्पेशल आमच्याकडे खेकड्याचा रस्सा आम्ही बनवलेला आहे.
आज सकाळीच मिस्टरांनी बाजारातून खेकडे आणले आणि हे बघा, बघू शकताय खेकडे बांधलेले आहेत. ह्याचे पाय मला काढता येत नाही म्हणून मिस्टरांनीच मला त्याचे आंगडे काढून दिले. ह्याला आंगडे म्हणतात त्यांच्या पायांना. तर हे बघा, तुम्ही बघू शकता त्यांनी कशा पद्धतीने हे आंगडे काढलेले आहेत. बांधलेले असतात तरी पण त्यांनी काढून दिले मला ते आंगडे. आता हे पुढची प्रोसेस माझ्याकडूनच करायची आहे, कारण मलाच साफ करायला येतं. त्याच्यामुळे त्यांनी मला सांगितलं आता ह्याच्यानंतर तू साफ करून घे. तर बघा, हे आपण आंगडे अशा पद्धतीने काढल्यानंतर इकडचा वरचा जो भाग असतो ना काळा, तो काढून टाकायचा आणि त्याची कवच आहे ती वरची काढून टाकायची आणि मस्तपैकी छान असं बघा पाठीमागून पण व्यवस्थित असं काढून घ्यायचं आणि व्यवस्थित छान असं धुवून घ्यायचं. खेकडे खूप सारे आणलेले होते, पण मी ते तुम्हाला धुवून चारच दाखवलेले आहेत. अशा पद्धतीने मी सगळे खेकडे धुवून घेतले आहेत. कांदा, टॅमॅटो, हळद आणि लाल तिखट घालून मी याची फोडणी देऊन घेतली. आता एका बाजूला मी इथे वाटण तयार करत आहे. त्यासाठी मी कांदा छान बारीक कापून घेतलेला आहे. कांदा, सुकं खोबरं, अद्रक, लसूण आणि मिरची आणि बडीशेप हे टाकून मी छान असं भाजून घेतलं. मिक्सरमध्ये त्याला दळून देखील घेतलं. इथे रशाला छान अशी उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये आपण वाटण टाकून घेऊया. जेव्हा आपण कांदा, अद्रक, लसूण, मिरची, बडीशेप वगैरे टाकून वाटलेलं होतं ना, ते वाटण टाकून छान असं मिक्स करून घेऊया. एकदम मस्त असा वास येत आहे. आता बघा, हे आंगडे आहेत ना, हे आंगडे आपण ना मिक्सरला लावणार आहे. ते बारीक पाय आहेत त्याचे, जाडे जाडे पाय आहेत ते मी रशामध्ये घेतलेले आहेत. आता हे बारीक बारीक पाय जे आहेत ना ते मी मिक्सरमध्ये ना एकदम बारीक वाटून घेणार आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मिक्सरमध्ये छान वाटून घेतलेलं आहे आणि असं चाळणीने त्याचं पाणी छान गाळून घेतलं. आणि कारण याचं वरचं कवच आहे ना ते कचकचीत लागतं, त्याच्यामुळे आपण गाळून घेणार आहोत. आता जे हे पाणी गाळून घेतलेलं आहे ना ते आपण रशामध्ये टाकणार आहोत. रशामध्ये टाकल्यानंतर छान अशी उकळी येऊन देऊया आणि त्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोकम आणि मीठ टाकून 15 मिनटं तरी छान उकळ येऊन देऊया. आणि तुम्ही इथे बघू शकताय छान आपला रसा झालेला आहे. हे बघा, आपला खेकड्याचा रस्सा एकदम अप्रतिम झालेला आहे. खूप घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये. मस्त असा सुका आणि ओला मी रसा केलेला आहे. तुम्ही बघू शकताय. वाव, काय वास येत आहे तुम्हाला सांगते, मस्तच.
चमचमीत खेकड्याचा रस्सा एकदम सुंदर आणि अप्रतिम झालेला आहे. बघता क्षणी खावंसं वाटणारा आणि माझी तर फेवरेट डिश आहे ही, एकदम फेवरेट डिश आहे. तुम्हाला सांगेन, हे आंगडे बघा कसे भारी दिसत आहेत ना, एकदम आहा, एकदम चापून असा दणकेदार असा हा बेत आहे आमचा. चिकन आणि बकऱ्याचं मटणापेक्षा पण मच्छी खाण्यात जी मजा आहे ना ती काही औरच आहे. आणि खेकड्याचा रस्सा तर काय विचारूच नका, आणि टेस्टी झालेला आहे. सगळ्यांना तो आवडणार आहे, तुम्हाला देखील आवडणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा.
खेकड्याचा रस्सा बनवलाय, वास येते भरपूर.
तुम्हाला वास आला?
होय.
चला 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 खेकड्याचा रस्सा खायला.
चला.
आज आपण बनवला खेकड्याचा रस्सा.
वाव, हा हा, मस्तच झालंय, वासानेच कळते.
हा, चला चला, तुम्ही पण बनवायला सुरुवात करा आता. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.